भरत शेठ गोगावले यांचं घर जे आहे ते महाड भोर रस्त्यावर आहे. शिवनेरी बंगल्याचं नाव आहे. आणि आता त्या ठिकाणी मेळावा होऊन आजचा दिवस होता की त्यांना मंत्रिपद तर डिक्लेअर झालं होतं की E G S employment guarantee स्कीमचे मंत्री म्हणून, पण त्याच्यानंतर पालकमंत्रीपदाची अपेक्षा होती, पण ती हुकली या महायुतीच्या राजकारणामध्ये. पण वारंवार भरत गोगावले यांच्या बाबतीत असं का होतं असं कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. त्या ठिकाणी संपूर्ण खेळ महाड तालुक्याचे शिवसेनेचे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख वगैरे सगळे जमलेले होते. त्यांनी भावना व्यक्त केल्या तीव्र. त्याचबरोबरीने त्यांना गेल्या वेळेस त्यांनी जॅकेट शिवलं होतं, पण जॅकेट शिवूनसुद्धा मंत्रिपद मिळालेलं नव्हतं. आता यावेळेस जॅकेट शिवलं, मंत्रिपद मिळालं, पण यावेळेस पालकमंत्रीपद नाही मिळालं. असं सामान्य कार्यकर्त्यांच्या अपेक्षा असतात, पण त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मनमुरादसाठी पत्रकार मुकुंद काकडे, धन्यवाद. एकच शेठ भरत शेठ गोगावले असं जयघोष झाल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो.
बसा बसा सगळ्यांनी.
आज
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज यांना वंदन करतोय.
भरत शेठ गोगावले उभे आहेत.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करून मराठी मनाचे मानव हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो.
या ठिकाणी शिवसैनिकांचा मेळावा भरलेला आहे. महाड तालुक्याचे आमदार भरत शेठ गोगावले, ई जी एस मंत्री,
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो.
E G S
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आपले आदरणीय नेते एकनाथजी शिंदे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, महिला आघाडी जिल्हा प्रमुख, युवा सेना आघाडी जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना आणि शिवसेना हे सर्व सन्माननीय जिल्ह्यातून आलेले मान्यवर पदाधिकारी आणि चर्चा चालू आहे.
एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीमचे मंत्री भरत शेठ गोगावले, कोकण, तालुका महाड, जिल्हा रायगड.
उदय सामंत त्या मध्यस्थीमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही कोणीही नाराजी आहे, प्रचंड तुमची नाराजी हे आम्ही पाहिली आणि तुम्हाला जो काय वेळ पाहिजे साहेबांना तो कदाचित उद्या किंवा परवा ह्या दोन दिवसात तुम्हाला घेऊन जातो देतो. तेवीस तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे, त्याचं नियोजन पण आत्ताच तुम्ही इथं करायचं आहे. त्याचे कटआउट लावणं, काय कार्यक्रम घेणं, महिलांचे असतील, युवकांचे असतील, शिवसेनेचे असतील, आणि कोणी एवढी काळजी करायचं काही कारण नाही आहे. भरत शेठ हा तुमचा शेठ आहे, हा इतर कोणाचा शेठ नाही आहे आणि होऊ शकत नाही आहे, कारण तुमचे अनंत उपकार जे आमच्यावरती आहेत त्या मी कधी विसरणार नाही आहे. आणि तुम्ही जो काय निर्णय आमच्यासाठी घेताय तो चुकीचा होऊ नये ही तुम्हाला माझी विनंती आहे.
राजकारण हे वरखाली होत असतं, आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे एवढी पण कोणी काही काळजी करायचं कारण नाही आहे. आणि जे काय आहे शांततेने आव्हान करा, तुमचं नाराजी व्यक्त करू शकता, तुमचा इतर काय भावना असतील त्या व्यक्त करू शकता, परंतु <clears throat> शासनाला कुठं काय गालबोट लागल, काय कोण अडचणीत येईल असं काय होणार नाही, ह्याची शक्यतो आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. कारण <clears throat> तुम्ही सगळ्यांनी मनापासून प्रार्थना केली होती की आपला माणूस यावेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्री होईल, ही तुम्हाला सगळ्यांना पूर्ण खात्री असलेली. कारण त्याचं कारण मागच्या वेळेला <clears throat> ज्या वेळेला मी मंत्री नव्हतो, परंतु ते पालकमंत्रीपद आपल्याकडंच राहण्याचं काम उदय सामंतांच्या रूपाने आपण केलेलं होतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून करता सगळ्यांनाच वाटलं होतं की ह्या वेळेला आता स्वतः भरतशेठ मंत्री झाल्यामुळे भरतशेठना पालकमंत्रीपद मिळेल. बघूया काय अडचणी आहेत काय नाही ते आज उद्यामध्ये स्पष्ट होईल. तोपर्यंत सगळ्यांनी शांतता बाळगायची. जे काय रात्री झालं ते झालं, परत तसा काय प्रकार आपल्याकडनं होता कामा नये. आपण लढणारे मंडळी आहोत, रडणारे थोडे आहोत काय? या शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीतले आपण मावळे आहोत. <clears throat> त्यामुळे तुम्ही एवढी कोणी काय काळजी करायचं कारण नाही आहे. ही माझी तुम्हाला सगळ्यांना नम्रतेची आहे आणि प्रेमाची विनंती आहे. आणि <clears throat> Eknath Shinde साहेब हे आपल्याला पूर्ण कल्पना आहे की भरत शेठवरती किती प्रेम करणारा व्यक्ती आहे ती. आणि म्हणून करता काही गोष्टी आहेत आम्हाला पण थोडं समजून घेणं गरजेचं आहे की कशामुळं काय कुठं अडचण आली किंवा काय, हे थोडी माहिती घेणं गरजेचं आहे. जे मागच्या वेळेला घडलं त्याची भरपाई मंत्री म्हणून आता त्याने आपल्याला दिलेली आहे. ह्यामुळे तुमच्या शब्दाचा मान ह्यावेळेला राखला गेलेला आहे. जो पालकमंत्रीपदाचा जो काय प्रश्न आहे तो जरा साहेबांशी आम्हाला जरा चर्चा करू द्या, मग तुम्हाला काय आहे <clears throat> दूध का दूध पाणी का पाणी हे तुम्हाला सांगतो. परंतु कोणीही कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही हे तुम्ही वरिष्ठ मंडळींनी आपल्या सगळ्या प्रमुख लोकांना सांगायचं आहे. तुमचं दुःख, तुमची नाराजी, मग आम्हाला किती दुःख झालं असेल किंवा आमची किती नाराजी असणार हे आपल्याला माहिती आहे. पण सगळ्याच गोष्टी दाखवून होत नसतात, काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने होत असतात. तर मला आता पुढं दोन कार्यक्रम आहे, डॉक्टर आले ते त्यांचा एक कार्यक्रम आणि इतर काय शेठला पालकमंत्रीपद मिळालं नाही म्हणून भरतशेठ कॉलॅप्स झाला, भरतशेठ घरी झोपून राहिलाय, भरतशेठनी फोन बंद ठेवलेत, असं नको कोणाला वाटायला. भरतशेठ शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि बाळासाहेबांचा पाईक आहे आणि शिंदे साहेबांचा सहकारी आहे. त्याच्यामुळे आम्ही डगमगणारे लोक नाही आहेत हे तुम्हाला सांगतो. फक्त माझी एकच विनंती आहे की जे आम्ही सांगतोय ते तुम्ही पण ऐकावं तरच पुढं चांगलं होईल, म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे. तुमच्या सगळ्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. मीटिंग तुमची चालू ठेवा, पण कोणीही भडकाऊ भाषण करायची नाही, कोणीही कोणावरती शिंतोडं पण उठू नका.
हां.
काय तुम्ही इथनं काय बोलून त्यांच्या कपड्यावर डाग नाही पडणार हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोणी काय केले आणि काय नाही. मी परवा कर्जतला सांगितलं, ज्यांनी भरतशेठला फसवण्याचा प्रयत्न केला त्याचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. कारण भरत शेठनी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करून, भरत शेठनी पुरी ताकद लावून जे काम केलंय ते कोणालाही नाकारता येणार नाही आहे. हे आज तुम्हाला, आम्हाला, पेपरवाल्यांना, पत्रकारांना, मीडियावाल्यांना सगळ्यांना माहिती आहे. कारण कोणाची ताकद महाडमध्ये किती आणि इतर ठिकाणी किती हे आपल्याला सगळ्यांना माहिती होतं. हे आता माझ्या जनतेने माझ्या ह्या निवडणुकीला दाखवून दिलं की भरत शेठच्या बरोबर आम्ही किती लोक आहोत. तर मी समाधानी आहे, तुम्ही सगळे जमा झालात, आमच्यासाठी काळजी करायचं नाही आहे. शेवटी श्रद्धा आणि सबुरी, ईश्वर ईश्वर के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है. त्यामुळे भरत शेठ फसणारा नाही आणि डगमगणारा नाही. तुमचं सगळ्यांचं सहकार्य एवढीच आमची ताकद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
कुणीच उठायचं नाही, जागेवरून कुणीच उठू नका, सर्वांनी बसून घ्या. जागेवरून कुणीच.